रुपेश तानाजी रुपेश तानाजी जाधव ह्या बालकाचा खरं तर आज वाघाच्या हल्ल्याने मृत्यू झालेला आहे.
तानाजी जाधव.
रुपेश जाधव रुपेश तानाजी जाधव यांचे सर्व नातेवाईक या ठिकाणी आलेले आहेत. सर्व गावकरी मंडळी तेजेवारीचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. वन विभागाचे अधिकारी मंडळी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत. आणि म्हणून अशा प्रकारचं हे फार मोठं दुःख आहे. खरं तर असा प्रसंग एखाद्या हाडवैरीवर पण येऊ नये, कारण आता आज अचानकपणे हा हल्ला झाला आणि त्यामध्ये वाघाच्या हल्ल्याने हा मृत्यू पावला आहे. तर यांचा खरं तर जातीरिवाजाप्रमाणे त्यांच्या आजोबांना विचारलं तर ते म्हटले तिसरा धरा, लग्न जर झालं असेल तर आमच्यामध्ये दावा धरतात. म्हणजे आदिवासी ठाकर आम्ही सर्व एकच आहेत. प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा रीतिरिवाज असतो आणि हा रीतिरिवाज खरं त्यांनी सांगितल्याप्रमाणे तिसऱ्या दिवशी आपण जाहीर करतोय. म्हणजे तिसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी, शुक्रवारी किती तारीख आहे? अठ्ठावीस तारीख आहे. आणि अठ्ठावीस तारखेला खरं तर यांचा निवदाचा कार्यक्रम हा करण्यात येणार आहे. त्या ठिकाणी मी याच्याची चव्हाण साहेबांची बोललो आहे. चव्हाण साहेबांकडे त्यांचे सगळे कागदपत्र, आधार कार्ड, म्हणजे उरलेले नातेवाईक त्यांचे आधार कार्ड करून ती जी मदत भेटणार आहे त्यांना शासकीय पंचवीस लाख रुपये, ती दोघंच भावंड होती आणि ती मदत खरं तर त्या बहिणीच्या नावावरती आपण फिक्समध्ये सर्व गावकऱ्यांच्या आणि सर्वांच्या विचाराने आपण तहसीलदार साहेबांची बैठक करून, तुम्ही हे त्याचे वडील आहेत पण आप चुलते वडील कुठे आहेत?
नाही, चुलता आहे, चुलता. वडील.
चुलता आहे, वडील आहे, त्याची आई आहे, परंतु दोन बाळ आहेत. आता त्यांच्या वैयक्तिक कुटुंबाचं काय आपल्याला हे नाही, परंतु त्या मुलासाठी जी मुलगी आहे व तिला आता पुढचं आयुष्य जगण्यासाठी जे काही तिच्या भावाचं म्हणजे भावाची ही मृत्यूची ववाळणी ही खरं तर आपण त्या बहिणीच्या नावावरती आपण टाकू, तिचं भविष्य तिच्या ते होईल. तुम्ही चुलतेनी कोणी हे करत नाही आणि तिला तुम्ही सांभाळा, परंतु तुम्ही जरी तिला सांभाळली तरी ते पैसे तिच्या तिच्या खात्यावर आपण फिक्समध्ये टाकू, तो चेक तिच्या नावावर आपण टाकू.
आम्ही सांभाळणार. तिच्याच खात्यात. तिच्याच भविष्याला वापर करा. तिच्याच भविष्याला वापर करा.
याच्यामध्ये विशेष करून मला गावकऱ्यांना धन्यवाद द्यायचे. मला आलेले इथं दोन तीन तास झाले, पण सर्व गावकरी मंडळी आज ह्या गरीब कुटुंबाच्या सुखात दुःखात दुःखात खरं तर सामील झालेले आहेत. आणि म्हणून मगाशीच मी सांगितलं की आपण अठ्ठावीस तारीख आपण या ठिकाणी धरलेली आहे. शुक्रवारी आपण तो निवद दाखवून तो कार्यक्रम होईल आणि त्याच्यानंतर हा विधी झाल्यानंतर तुम्ही कुठं राहायचा तो तुमचा प्रश्न आहे, प्रत्येकाला स्वतंत्र आहे. त्याच्यामुळे तशा प्रकारचं कुठल्या प्रकारचं गावकऱ्यांची नाही कुणाची तुम्हाला अडचण येणार नाही. आणि म्हणून वाणी साहेब खरं तर खूप ही अत्यंत दुःखद घटना आहे. आणि मी खरं तर वन विभागाला आवाहन करीन की इथून पुढच्या भविष्य काळामध्ये ह्या अशा गोष्टी थांबल्या पाहिजेत. कारण हे वाघांना हे हल्ले होतात, ते कोणावर होतात? गरीबावर होतात. कारण गरिबाची मुलं रस्ते वाचतात, झोपडीत असतात, समजा चांगली माणसं बंगल्यात असतात. त्याच्यामुळं गरिबावर इथून पुढच्या भविष्यकाळात अन्याय होऊ नये. आता जो जो पाऊस पडतोय, पावसाची सरी वाहते, तरी मी सर्वांना खरं तर मागे सर्वांनी या बाळासाठी सर्वांनी पायातली चप्पल काढून एक मिनिट त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आपण अर्पण करायची. मागं सर, मागं मागं सर बाबा, नाही इकडे. हां, पसायदान घ्या ना, पसायदान घ्या ना, पसायदान घ्या. महाराजाला बोलव ना, कोण आहे का ते महाराज? वाणी साहेब, सगळे लोक अधिकारी घ्या सगळे, कैलास त्याला अधिकारी घे. महाराज या ना, महाराज इकडे या. पसायदान घ्या, पसायदान द्या घ्या.
आता विस्मात्मके देवे यज्ञ वावे तोषावे तोषो निमज दावे पसायदान हे जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्यत मी रजी वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो ईश्वर सुधर्म सूर्य पावो जो जे वांजिल ते ते लावो प्राणीजात वर्षत सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अन्वर्थ भूमंडळी भेटू तया भूता चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव यमुनेचे आरव पिविशांचे चंद्र नेमत्या लांछन मार्तंड देता पहिन ते सदा सज्जन सोय वेहू किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन ती लोकी भजुजाजी पुरुषी अखंडित हा निग्रंथ उपजे विशेष लोकीचे दुष्टा दुष्टपणे हो दान बसाओ येणे वरी ज्ञानदेव सुखिया येणे वरी ज्ञानदेव येणे वरी ज्ञानदेव सुखिया.
असं सर तिकडे रे बघ रे. माझ्या
ओम शांती शांती शांती.